मित्रांनो आपल्या दादांची सुद्धा मस्तपैकी आंघोळ झाली. आणि दादा आता कुठं चाललाय तुम्ही?
आता गावात निघालोय जरा मेंढराला खायला बघाय, खायला बघावं लागतं सकाळच्या पारी.
हा आता हा आपला कांदा मित्रांनो, कांदा शेंगदाणं. आणि आज आपल्याला मिरच्या नाही ना आई?
मिरच्या नाही, मसाले पोहे चांगले लागतात मसाल्यातलं.
मिरच्या नाही, त्यामुळे आपण आज आपला वाड्यावरचा मसाला टाकून मसाले पोहे बनवणार आहे, मसालेदार पोहे मित्रांनो.
मसाले
आई अशी वर तव्यात भाजल्यावर अशी हराव का भाजती भाकर?
चांगला पापुडा येतो भाकरीला.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो सकाळ सकाळचं वातावरण आहे, आत्ताच मस्तपैकी आपल्या आंघोळ बिंघोळ केली आहे. आणि आज आपल्या वाड्यावरती आम्ही आता सकाळ सकाळ आपल्या आई नाश्ता बिष्टा बनवणार आहे आणि आपल्या वाड्यावरचं आता सकाळ सकाळचं थोडंफार वातावरण दाखवणार आहे तुम्हाला. चला बघूया आपण. तर मित्रांनो याच ठिकाणी आपल्या दादांनी आपल्या कोकऱ्यांना पेंड टाकली होती. हा आपला पेंडीचा टब बघा अख्खा मोकळा केलाय आणि त्याचबरोबर नुसतं पेंडीने काय भागत नाही, आता कोकरी जरा मोठी झाली ते भरपूर खात्यात. तर मित्रांनो त्यासोबत आपला हा चन्नाचा पाला आणि हे बघा सोयाबीनचा पाला सुद्धा आणला होता. चन्नाचा पाला तसाच तसा आहे, म्हणजे त्याचं थोडा थोडाच पाला खाल्ला आहे कोकऱ्यांनी. पण आपली पेंड मित्रांनो, पेंड आणि हा जे सुबाबळीचा पाला आहे अख्खा सुकडा साफ केलाय. आता ते बी वायच कुरतडून कुरतडून खाते ते सुबाबळीचा तरी बी, आणि चन्नाचा पाला काय खात नाही. आता सगळं भागलंय त्यांचं, त्यामुळं आपली काय काय कोकरी बसल्या ते. मित्रांनो आपल्या कों कोकऱ्यांची पेंड बिंड सगळं खाऊन झालंय, सो पाला बिला सगळं खाऊन झालंय. आता यांना घालवायचे वाघरत. आता त्यांच्या आईचं याचं मस्तपैकी दूध प्यात्याला गडी, त्यांना आता दूध प्यायला सोडायचे आपल्याला. तर मित्रांनो आता आपली ही भाऊंची ना आपली कोकरी सोडल्या ते सगळी, आता यांना वाघरत घालवायचे आपल्याला. सगळी गँग मित्रांनो पाल्या ह्याच्यावर सोडली होती, आता यांना वाघरत आता जात्याल मस्तपैकी दूध बीत पित्याल ज्यांच्या त्यांच्या आयांचं. का हे आपली सगळी कोकरी आहेत, करड कोकरी. ह्यांना रोजच्या रोज मित्रांनो पेंड हे असते आपलं खायला, पाला पेंड. तर मित्रांनो ही आपली पाट, गादी पाट बघा ही मित्रांनो यायला झाली होती, तिचं करडू पोटातच मरलं होतं आणि ते काय निघत नव्हतं. दोन दिवस तर दोन दिवस तर आपलं असंच आतभर होतं पाठरू. मग काल आपल्या दादांनीच करडू काढलं त्याचं, आता झालंय मोकळं. आता तरी बी वायच आजारीच ती, त्याला जरा वायच पाल्यावर सोडायची.
जवळ आपले कोकरे असतात ना मित्रांनो या वाघरत, तवर कोणाला एंट्री नाही. कोकऱ्यांचा खाऊस तर ही बाकीच्यांना काही एंट्री नसती. मग कोकरे सोडल्याच्या नंतर हे जे राहतील ना, म्हणजे असा पाला साला राहिलेला, मग हे आपलं असं यालेल्या पाठराला असं करडं सरडं, ही मेंढी तर आपली आधीच निघले पाठराच्या मनाने, आधीच ती खायला निघली बाहेर. मग पाठराला म्हणलं वाय सोडाव. चुलीव मित्रांनो मस्तपैकी पाणी बिणी तापवलं आणि ही बघा जाळ. आता मित्रांनो आपलं सगळा स्वयंपाक होस तरी जाळ बिळ काही इजत नाही.
गावात जाऊ.
मित्रांनो आपल्या दादांची सुद्धा मस्तपैकी आंघोळ झाली. आणि दादा आता कुठं चाललाय तुम्ही?
आता गावात निघालोय जरा मेंढराला खायला बघाय.
हा
खायला बघावं लागतं सकाळच्या पारी.
सकाळच्या वारी मेंढराला आता दिवस आपलं हे हालाकीचे दिवस आहे, जरा चारा नसतो ना, मग आपला वाकडा तिकडा चारा बिरा बघावा लागतो मेंढराला.
हा ना, हा ना. दहा अकरा वाजता वाज मी राहा लावली म्हणजे बरं पडतं जरा.
हा, आणि आता कोकऱ्यांना गहू बी आणायच्यात ना.
गहू आणायचे ना कोकऱ्याला गावात जाऊन.
आपली गावातनं एक माणूस आहे तिथं, म्हणजे आपल्याला देतात गहू बिहू मित्रांनो तिथनं मग.
गहू कोकऱ्यासाठी गहू पेंड बरडा
हा हा कोकऱ्यांची खादगी आपली सारखी आणायला लागत असेल, आता सगळी खायला लागले ती.
सगळी खायला लागल्यात म्हणजे आता त्यांना चारावंच लागतं सकाळच्या पारी. आपण कसा नाश्ता करतो तसा त्यांचा तो नाश्ता आहे सकाळच्या पारी.
हा आपला गहू पेंडीचा.
हा, सुबाबळीचा पाला, चन्नाचा पाला हे आणून टाकलं म्हणजे बरं पडतं जरा. व्हायचं कोकरं बी आवरून येतं. आणि चांगलं कसं आपण पैलवान एखादा बनवतो असं त्यांना म्हणजे थोडक्यात म्हणायचं आपण पैलवानच बनवायचं ते.
हा मग काय खादगीच त्यांचे रोजच्या रोज रोजच्या रोज टाकता ना.
हा, रोजची रोज.
हा आई आज काय करायचे?
आज सकाळ सकाळ पोहे करायचे ते नाश्त्याला.
पोहे बनवायचे ते.
हा पोहे बनवायचे ते नाश्त्याला. म्हणलं नाश्त्याला करावं पोहे, भुक्या सकाळच्या पारी पोरांना लागते भूक, खातवायच माणूस सकाळच्या पारी.
हा
पोहे भिजाय घातलं होतं, आता हे धुवून घेतलं. आता धुवून घेतलं हे असं ठेवून घेतलं परत. आणि आता कढई चुलीवर ठेवून शेंगदाणा टाकायच्यात भाजायला.
पोहे बनवायचे आपला.
हा पोहे बनवायला शेंगदाणा टाकायच्यात भाजायला. आता आधी शेंगदाणा तेलात भाजत नाही, आधी भाजून घेतलं ना
हा मित्रांनो आपल्या आईने बघा शेंगदाणा आधीच भाजाय ठेवले, ते नंतर तेलात भाजायचं म्हणलं एवढं काय भाजत नाही, त्यामुळं मग आपलं आधीच असं मस्तपैकी भाजून घ्यायचं कढईमध्ये. तर आपली आई आता भाजून घेते आपलं शेंगदाणं बिंगदाणं. आपल्याला आज पोहे बनवायचे, वाड्यावरचं पोहे. सकाळ सकाळचा आपला नाश्ता मित्रांनो काहीतरी पाहिजे आपल्याला.
शेंगदाणा भाजूस तर कांदा चिरून घ्यायचा या पोह्याला.
आपलं कांद्या कांद्याचं शेंगदाण्याचं एकदम मस्त पोहे बनवायचे ना.
हा
तर मस्तपैकी आई आपली कांदा बिंदा चिरून घेते मित्रांनो.
असा कांदा घेते चिरून पोहे करायला.
कांदा बी भाजून घ्यायचा नाही
हा, कांदा बी आधी भाजायचा म्हणजे चांगला तळतो.
तळताना, म्हणजे मग काय टेन्शन नाही नंतर.
हा, हे काय असं शेंगदाणा तेलात तेवढं भाजत नाही, कच्च कच्च लागते.
हम्म कच्चं शेंगदाणे बिंगदाणे एवढं काय व्यवस्थित लागत नाही मित्रांनो. भाजलेला असल्यावर खायला बी एकदम चवीस चवदार लागतं आपलं नाश्ता बी, पोहे बी. तर हा आपला कांदा मित्रांनो, कांदा शेंगदाणं. आणि आज आपल्याला मिरच्या नाही ना आई,
मिरच्या नाही मसाले पोहे चांगले लागतात मसाल्यातलं.
मिरच्या नाही, त्यामुळे आपण आज आपला वाड्यावरचा मसाला टाकून मसाले पोहे बनवणार आहे, मसालेदार पोहे मित्रांनो.
मसाल्यातलं बी चांगलं लागतात मस्त. आम्ही करतो मिरच्या नसल्या.
मिरच्या नसल्या मग आपलं मसालाच, मग तरी बी मित्रांनो भारी लागतं. मग आपल्याला सकाळ सकाळ भूक लागल्यावर असंच काहीतरी मग आपला नाश्ता बिष्टा बनवायचा.
आता हे कांदा आणि शेंगदाणा झालं भाजून, आता घ्यायचे चांगलं तेल, तेलात तळून त्याला तेल टाकून.
तर ते भाजलं व्हायचं, आता तेलात बी तळायचं नाही,
हा, हे काय असं तेलात बियाणं तळायचं.
असं चांगलं तळून घ्यायचं. एका जागेवर राहून दिल्यावर खराब तर नाही.
हा, एका जागेवर राहिले असं करायचं ना, असं हलवून घ्यायचं.
हम्म.
आता पोह्याला बी थोडी हळद टाकून घेतली. आता थोडी हळद टाकली की थोडा मसाला टा- मीठ टाकून घ्यायचं.
थोडंसं आपलं चवीप्रमाणे मीठ,
हा, थोडंसं आपलं मीठ टाकून आणि हळद मीठ असं घेऊन असं हलवून घेतलं.
त्याला बी चांगलं मिक्स बनवायचं.
हा, मिक्स बनवून घेतलं असं हलवून.
नो आपले हळद बिळद टाकली आणि आत्ता फायनली आपला मसाला टाकायचा ना,
हम्म, मसाल्याचे पोहे चांगले लागतात.
चांगलं लागते त्याकरता मग आपला आता मसाला बी टाकला आईने. हे असं चांगलं मस्तपैकी त्याचं मिश्रण तयार करायचं आपलं, आणि मग आपलं मग पोहे बिहे नंतर टाकायचं त्याला. आधी हे चांगलं परातल्यावर
हे झालं चांगलं परतून त्यात घ्यायचे पोहे असं टाकून.
बेजा बेजावलेलं पोहे आपलं
हा, भिजावलेले पोहे घ्यायचे टाकून. मसाला पोहे प- एक नंबर लागते
पोहे बी बनवाय एवढा काही वेळ लागत नाही. आणि आपलं बघा एकदम रसरशीत मस्तपैकी पोहे बनवले आईने. सकाळ सकाळचा आपला पोह्याचा नाश्ता. असं आपल्या काही एवढं काही पदार्थ उपलब्ध नसलं तरी आपलं असं खायला एकदम भारी बनवते आई. असं शेंगदाणं बिंगदाणं घातलं तरी पोहे चांगलं लागते एकदम खायला. आपलं पोहे तयार मित्रांनो, मसाला पोहे आपलं मसाला टाकून बनवलेलं बघा, त्याला लाल कलर आलाय मसाल्यासारखा असा, आणि खायला एकदम मस्त लागतात, लागतात ना मस्त आहे.
खायला लय भारी लागते मसाल्यातले पोहे.
हम्म.
दादा तर लय आवडीने खाते.
मित्रांनो आपलं पोहे झालं तयार आणि या ताटामध्ये आईने मला मस्तपैकी पोहे दिले खायला.
तर आता आपण पोहे खाऊन बघू आपलं पोहे कसं झाले, एक नंबर झाले का कसं काय झालंय ती. दिसण्यावरनं तर एक नंबर दिसते मित्रांनो पोहे आपलं. आता आपल्याला खायचंय पोहे, बघूया खाऊन जरा. आईने बनवले बनवले तर भारीच बनवले, मस्तपैकी शेंगदाणा भाजून बिजून घेतलं, नंतर तळलं. तर आता दोन चार घास खाऊन बघू आपण. मित्रांनो पोहे आईने आपले एकदम साधंच बनवले, पण एकच नंबर बनवले राव. पोहे खायला एकदम भारी लागते ते आपलं. मित्रांनो आताच आपला नाश्ता झाला आणि मग आपलं दहा अकरा वाजता जेवणाची सोय आपली आई करते बघा. आता भाकरी बनवते मस्तपैकी. आई किती भाकरी बनवल्या?
दोन बनवल्या आता, तीन तीन भाकर.
दोन बनवल्या ते आता ही तिसरी चालली आहे मित्रांनो. आई आपली भाकरी बनवते आता. नाश्ता बिष्टा झाला आपला मस्तपैकी. आता या भाकरी भाकरी चालल्या ते आपल्या आईच्या तव्यामध्ये मस्तपैकी भाकरी भाजायच्या मित्रांनो. चुलीला आई चांगला जाळ लागलाय ना आता,
हा, चुलीला चांगला जाळ लागला. लय बी जाळ लावायला लागत नाही, नाही ते करपतेत मग.
मग काय लय बी नाही आपलं जुळमुळ जाळावर सगळा स्वयंपाक असतो.
जुळूमुळू जाळावर स्वयंपाक असतो सगळा.
हां, लय जाळ बीळ लावला की मग जाग्यावर करापतो मित्रांनो. बनवायची प्रोसेस मित्रांनो बघा, आधी असं मस्तपैकी पीठ मळायचं का नाही आई?
हा, आधी पीठ मळून घ्यायचं.
चांगलं मळायचं पण.
हा, चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि मग ती भाकर गडवायची.
हां, कुंभार मडकी गळाव गडावतो तशी आपली भाकर गाडवायची का नाही
हा
मित्रांनो. या आधी असं चांगलं जेवढं चांगलं पीठ मळल तेवढी भाकर चांगली होती ना आई.
हा, जेवढं पीठ चांगलं मळून घेईन तेवढी भाकर मऊ येते.
हम्म, जाडबीड होत नाही अजिबात. हा.
हा, जाड बी होत नाही, मऊ बी येते.
अशी होती एक नंबर. आई अशी वर तव्यात भाजल्यावर अशी हराव का भाजती भाकर?
चांगला पापुडा येतो भाकरीला.
चांगला येतो ना, आणि भाजती बी चांगली हराव आपल्या.
हा, चांगली भाजती, हरवली भाकर खायला कडक कडक चांगली आवडते.
हरावली भाकर खायला बी एकदम भारी लागते,
हा, भारी लागते कडक. कवा भाव आपल्या तव्या बी भाजतो, कवा भाव अशा हराव भाकरी भाजल्या म्हणजे कडक होते.
खायला बी चांगल्या लागतात कडक कडक. हा
हा.
नो आपल्या इकडचं वातावरण ना एकदम निसर्गरम्य आहे बघा. असे लोकांची पिकं बिकं, ज्वाऱ्या बिऱ्या, झाडं झुडपं. आणि इकडं मित्रांनो झाडांचा एरिया भरपूर आहे, भरपूर झाडच झाडं आहेत. त्यामुळे इकडं मोर बीर पक्षी बिक्षी पक्ष्यांची किलबिल बिलबिल, निसर्गाच्या सानिध्यात आपला वाडा बसलेला आहे. आणि एकदम भारी मित्रांनो, निसर्ग विसर्ग बघून ना एकदम भारी वाटते मित्रांनो. पक्ष्यांची किलबिल ही माकडं बिकडं म्हणजे असं सगळं निसर्गरम्यच वातावरण आहे. आपला वाडा जिथं बसलाय तिकडं खाली असला ना हवीच्या तिकडं तिकडं काही एवढी पक्षी बिक्षी नसतात आणि झाडं झुडपं बी एवढी नसतात. त्या लोकांची सगळी बांधाणी आणि एक अर्धच झाड दिसतं कवचित. पण इकडं म्हणजे इकडं पाण्याची एवढी उपलब्धता उपलब्धता नाही, म्हणजे पाण्याची सोय नाही. त्यामुळे ही लोकं फक्त आपलं एकच पीक घेतात आणि मग ही आपली अशीच झाडं आंब्याची ह्याची, मग आंब्याची ह्याच्या झाडांना फळं बिळं भरपूर गावतात यांना. आंब्याची ह्याची झाडं एकदा लावली त्यांना लहानपणी जपली की मोठी झाल्यावर काय टेन्शन नाही. मोठी झाल्यावर मग त्यांचं पाणी बिनी त्यांना पाणी बिनी घालायला लागत नाही मित्रांनो. आणि आंबं बिंब एकदम हापूस बिपूस आंबा असतात, त्यामुळं आंबं बिंब भरपूर येतात. हो काय आंबं बिंब भरपूर खायला गावतात. फटका हाणस तर आपल्या आईने मस्तपैकी भाकरी बनवल्या. झाल्या ना आई भाकरी?
भाकरी झाली, आता कालवण करायचे.
आता आपलं काहीतरी कालवण करायचं, मग दादा बिदा येतील गावात मग जेवण आपले मेंढरं बिंढरं हलवायचे मित्रांनो. आत्ताच आपल्या चुलीवरच्या भाकरी बनवून झाल्या. आपल्या आईने मस्तपैकी भाकरी बनवल्या, चांगल्या सहा सात भाकरी बनवल्या. आणि त्याचबरोबर आपलं हे सुकटीचं कालवण खायला आपल्याला आता मेंढरं हलवताना जेवायचं. मग आईने हे कालवण बी एकदम रसरशीत बनवलं. पण मित्रांनो आपल्या इथलं एक झाडांचं तुम्हाला निसर्गाचं वातावरण दाखवायचं राहिले. आंबं म्हणजे आंबं आहेत, त्यांना मोहर बिवर लागलाय, ते आंबं दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो ही बघा आपल्या वाड्याच्या शेजारी असणारी झाडांची बाग. ह्या मामांनी सगळी झाडं लावले ते इथं म्हणजे अख्खं त्यांचा ह्यो मळा आहे, मळा हा अख्खा मळा झाडांनी फुलवून टाकला आहे. भरपूर प्रकारची झाडं आहेत त्यांच्या शेतात. आणि हो का इथंच आपल्याला पाणी गावलं आज, त्यांनी झाडांना सोडलं होतं, मग आपल्याला वापरा इथनंच पाणी भरलं आपण. इथं आपल्याला मस्तपैकी पाणी गावलं. नाही तर मित्रांनो पाण्याची सोय नाही इथं, अख्खा डोंगराचा भागनावर ह्यांनी पाणी पार लय लांबून खालून गावाच्या तिकून पाणी पाईपलाईन करून आणलेलं आहे आणि ते झाडांना सोडलं होतं, हेच पाणी गावलं आपल्याला मस्तपैकी. मित्रांनो ही सगळी त्यांची झाडांची बागच बाग आहे बघा. ही तुरीची झाडं बिडं त्यांनी लावले ते मस्तपैकी सगळी. हे तुरीची झाडं, पेरूची झाडं. आणि इथं मित्रांनो ह्या झाडांमुळं भरपूर पक्षी बिक्षी येतात. आणि पक्षी बिक्षी आल्यावर कसं एकदम मन रमून जातं. निसर्गाच्या सान्निध्यात आपला वाडा आहे, त्यामुळं पक्ष्यांची किलबिल, मोर हे मोरांचा यांचा आवाज ऐकून मन अगदी प्रसन्न होऊन जातं आपलं. बघा त्यांनी झाडांना पाणी सोडलंय मित्रांनो. आणि हा त्यांची आंब्याची झाडं बघा कशी फुलल्यात आहे मोहरानी, एक नंबर. पण मित्रांनो आता फक्त वातावरणाने साथ दिली पाहिजे, नाही तर हे ढगाळ आभाळ बिबाळ आलं की हा मोहर बिवर भरपूर गळतो. जर आभाळ बिबाळ नाही ना आलं तर एक नंबर आंबा येणार या झाडांना. सगळे हापूस आंब्याची झाडं बिडं आहेत त्यांची. आणि हेच दाखवायचं होतं तुम्हाला असे झाडं बिडं. आता भरपूर लोकांना सिटीतल्या यातल्या लोकांना असं काही निसर्गातलं वातावरण पाहता येत नाही. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जेवढं बी निसर्ग, आपलं Dhangari jivan जे काय दाखवता येईल ते सगळं दाखवत असतो मित्रांनो. मित्रांनो असे धनगरी जीवनाचे, आपल्या वाड्यावरचे जेवणाचे, जत्रांचे, आमच्या जीवनातील धनगरी जीवनातील जेवढे बी काही व्हिडिओ आहेत ते संपूर्ण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीत असतो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, स शेअर नक्की करा. धन्यवाद.